बेडग येथे थार गाडीतून सुगंधी तंबाखू आणि गुटख्याची अवैध वाहतूक, एक आरोपी जेरबंद, 16,61,200 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे कारवाई. कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटखा आणि सुगंधित तंबाखूची तस्करी जोरात सुरू आहे. गेल्या महिन्यात महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडून गुटखा आणि सुगंधी तंबाखूवर मोठी कारवाई करून लाखोंचा मुद्देमाल सोबत 9 जणांवर गुन्हा दाखल केला होता. आणि ही घटना ताजी असताना कर्नाटक राज्यातून महाराष्ट्र रत्नागिरीकडे गुटखा तस्करी करणाऱ्या एकाला मिरज ग्रामीण पोलिसांनी जेरबंद करून 16,61,200 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मंगसुळी येथून एक काळ्या रंगाची थार गाडी गुटखा तस्करी करणाऱ्या संकेत शिवाजी चव्हाण वयवर्ष 20 राहणार रत्नागिरी याला मिरज ग्रामीण पोलिसांनी आडवा रस्ता बेडग येथे ताब्यात घेतला आहे. थार गाडीमध्ये असणारा 61,200 रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी जप्त करून एक आयफोन, 15 लाखाची थार गाडी असा 16,61,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे आणि या प्रकरणी संकेत चव्हाण याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Bedag.